नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MK Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माणसाचे जगणे कशासाठी यावर सुप्रसिद्ध डॉक्टर नितीन जोशी यांनी केले मोलाचे मार्गदर्शन. ढाणकी येथे संस्कार सौरभ सार्वजनिक वाचनालय ढाणकी व डॉक्टर असोसिएशन ढाणकी यांच्या विद्यमाने स्वामी विवेकानंद वसतिगृहातील जगदंबा मातेच्या सभागृहामध्ये वरील कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते गॅलेक्सी हॉस्पिटल नांदेड येथील सुप्रसिद्ध डॉक्टर नितीन जोशी, पचन संस्था व यकृत विकार यांनी माणसाचा स्वतःच्या जीवनावर विश्वास उडत चालला आहे. स्वतःला नीट ओळखण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमातून माणसाच्या जीवनात नैराश्य आले तरी खचून न जाता माणसाने आपले जीवन सुखी समृद्धी करावे, सुगंधी करावे. मानवी जीवन हे आपल्याला निसर्गाने दिलेली एक अमूल्य भेट आहे आणि यात अनेक मानसिक प्रश्न उद्भवले तरी त्यांनी जीवनाचा खरा आनंद स्व इच्छेने उपभोगावा. आयुष्य म्हणजे दुःख असे वाटू न देता ते नैसर्गिकरित्या आहे आणि आपण त्या येणाऱ्या समस्यांना तोंड देत आपले जीवन सुगंधित करावे, असा मोलाचा सल्ला डॉक्टर नितीन जोशी यांनी उपस्थितांना दिला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर रावते तर प्रमुख अतिथी डॉक्टर पवडे होते. प्रथम डॉक्टर नितीन जोशी यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक नामदेव गोपेवाड यांनी केले. कार्यक्रम यशस्वीते करिता डॉक्टर असोसिएशन, केमिस्ट असोसिएशन व ग्रंथालयाचे सर्व कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. MK Marathi news करिता विशेष प्रतिनिधी मिलिंद चिकाटे व ढाणकी प्रतिनिधी दिगंबर सिरेटकर. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.